डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड, आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे शोधा म्हणजे सापडेल. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 23 जुलै 2023 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे शोधा म्हणजे सापडेल. माना डोलकर व थुंकी झेलकर. माना डोलकर आणि थुंकी झेलकर यांचीच आजकाल चांदी आहे. माना डोलकर आणि थुंकी झेलकर यांचीच आजकाल चांदी आहे. याचे कारण हेही असू शकते, मजबुरी का नाम गांधी आहे. याचे कारण हेही असू शकते, मजबुरी का नाम गांधी आहे, मजबुरी का नाम गांधी आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं, माना डोलकर आणि थुंकी झेलकर. माना डोलकर आणि थुंकी झेलकर यांचीच आजकाल चांदी आहे. याचे हेही कारण असू शकते, मजबुरी का नाम गांधी आहे. याचे हेही एक कारण असू शकते, मजबुरी का नाम गांधी आहे, मजबुरी का नाम गांधी आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, सदा वाके आणि लाळू पायचाटे. सदा वाके आणि लाळू पायचाटे सगळे एकाच माळेचे मणी आहेत. कोण? सदा वाके आणि लाळू पायचाटे. सदा वाके आणि लाळू पायचाटे सगळे एकाच माळेचे मणी आहेत. गोंडोजी घोळे आणि मेंढोजी बिंडोके. गोंडोजी घोळे आणि मेंढोजी बिंडोके माळेत अजून कुणी कुणी आहेत. गोंडोजी घोळे आणि मेंढोजी बिंडोके माळेत अजून कुणी कुणी आहेत. माळेत अजून बरेच कुणी कुणी आहेत, बरेच कुणी कुणी आहेत. पुन्हा एकदा लक्षपूर्वक दुसरं कडवं, सदा वाके आणि लाळू पायचाटे.
सदा वाके आणि लाळू पायचाटे सगळे एकाच माळेचे मणी आहेत. सदा वाके आणि लाळू पायचाटे सगळे एकाच माळेचे मणी आहेत. गोंडोजी घोळे आणि मेंढोजी बिंडोके माळेत अजून बरेच कुणी कुणी आहेत. गोंडोजी घोळे आणि मेंढोजी बिंडोके माळेत अजून बरेच कुणी कुणी आहेत. माळेत अजून बरेच कुणी कुणी आहेत. आणि तुम्हालाही गृहपाठ देणारं, कृती सांगणारं आणि शोधायला सांगणारं आणि वात्रटिकेचं नाव सार्थ करणारं शेवटचं आणि तिसरं कडवं. सरडोजी रंग बदले यांची तर, सरडोजे रंग बदली यांची तर फक्त कुंपणापर्यंतच धाव आहे. सरडोजी रंग बदले यांची तर फक्त कुंपणापर्यंतच धाव आहे. माळेत तुम्हीही भर घालू शकता, यात अजून कुणाकुणाचे नाव आहे. माळेत तुम्हीही भर घालू शकता, अजून यात कुणाकुणाचे नाव आहे. अजून यात कुणाकुणाचे नाव आहे. म्हणजे कोणती जी या ठिकाणी नावं दिलेली आहेत, माना डोलकर, थुंकी झेलकर, सदा वाके, लाळू पायचाटे, गोंडोजी घोळे, मेंढोजी बिंडोके आणि सरडोजी रंग बदले यांच्या यादीत तुम्ही सुद्धा काही नावांची भर घालू शकता हे सांगणारं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. सरडोजी रंग बदले यांची तर, सरडोजी रंग बदले यांची तर फक्त कुंपणापर्यंतच धाव आहे. सरडोजी रंग बदले यांची तर फक्त कुंपणापर्यंतच धाव आहे. माळे तुम्हीही भर घालू शकता, यात अजून कुणाकुणाचे नाव आहे. माळे तुम्हीही भर घालू शकता, यात अजून कुणाकुणाचे नाव आहे. यात अजून कुणाकुणाचे नाव आहे. म्हणूनच आजच्या वात्रटिकेचं नाव होतं शोधा म्हणजे सापडेल.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.